श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमी आणि या तिथीला कृष्णाचा जन्म झाला. देवकीने जन्म दिला आणि यशोदेने कृष्णाचे पालन संगोपन केले. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. या दिवशी जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी साजरी केली जाते. याच प्रकारे गोपाळकाला देखील साजरा केला जातो. याच दरम्यान उंचावर दहीहंडी बांधली जाते. मानवी मनोरे रचत थरावर थर लावूनही दहीहंडी फोडली जाते. तर समस्त गोविंदांसाठी एक महत्वाची बातमी आहे. महायुती सरकारकडून यंदा दहीहंडी उत्सवाला सुरक्षा कवच मिळणार. जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना दहा लाखांचे विमा कवच देण्यात येणार. थरावर थर थरावर थर लावणारे गोविंदा आता सुरक्षित राहणार. महायुती सरकारकडून समस्त गोविंदांसाठी आता ही खुशखबर.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.